नमस्कार मंडळी, पहिला हा व्हिडिओ बघून घ्या आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे शेवटपर्यंत बघा. वाल्मिक कराडला अजून देखील धनंजय मुंडे यांनी फोनवर संवाद साधला किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट अजून सुरू आहे असा उल्लेख एका चॅनलद्वारे केला आहे. ती चॅनलने बातमी दाखवली आणि एवढं होत असताना देखील धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या संपर्कात आहेत असा उल्लेख एका चॅनलद्वारे केला आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
धनंजय मुंडे अजूनही वाल्मिक कराडच्या संपर्कात आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय आणि याला कारण ठरलं ते म्हणजेच वाल्मिक करडचा Right Hand सातपुडा बंगल्यावरती दाखल झाला. धनंजय मुंडेंच्या भेटीसाठी सातपुडा बंगल्यावरती तो आला होता. पोलिसांनी त्याला आत एंट्री सुद्धा दिली होती. कराडच्या राईट हँडचा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ साम टीव्हीवरती तुम्ही पाहू शकताय. साम टीव्हीने सगळ्यात पहिले हा व्हिडिओ दाखवला होता. सौरभ असं या व्यक्तीचं नाव असून कराडचा तो राईट हँड आहे आणि तो धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी आलाय, म्हणून धनंजय मुंडे हे कराडच्या संपर्कात अजूनही आहेत का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
बघत राहा, बघत राहा.
मात्र एकंदरीत आपण जर बघितलं तर आज सकाळपासून धनंजय मुंडे सातपुडा बंगल्यावरच आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांनी कुणाचीच भेट घेतली नाही. मात्र या ठिकाणी वाल्मिक करडचा Right Hand नेमका कसा, का, कशासाठी असे अनेक मुद्दे सध्या उपस्थित झाले.
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघितला.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर सुद्धा जर ते कराडच्या संपर्कात असतील, त्यांचा राईट हँड त्यांना येऊन भेटत असेल तर नेमकं या सगळ्या घडामोडीकडे कसं पाहायचं? यामुळे वाल्मिक कराडची पाठराखण अजूनही केली जाते का? इतके पुरावे समोर आलेले आहेत.
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघितला.
8
धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध हे अजून देखील आहेत असं या मीडियावाल्यांनी दाखवलं आहे. आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्याबरोबर त्याला कोणीही भेटायला गेलं नाही आणि वाल्मिक करडचा Right Hand धनंजय मुंडेला कसा भेटायला जातो हाच प्रश्न पडला आहे. तर मंडळी, खरोखरच हे सरकारने प्रकरण दाबलं होतं असंच आपण म्हणू शकतो, परंतु आज पुन्हा एकदा सिद्ध झालं की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे रोज चालू होते. ज्या बातम्या येत होत्या की धनंजय मुंडे यांना सॉरी वाल्मिक कराड यांना जो VIP statement मिळते ते काही खोटं नव्हतं, हे या व्हिडिओमधून नक्कीच कळत आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.